नमस्कार मित्रांनो, हे आपलं कोरडवाहू उपरण्याचं काम जे आहे मित्रांनो, कालपासून. जास्त गरमी आहे, थोडी आभाळ आलंय. हो काय बघा, हे आपलं सोयाबीन आहे मित्रांनो, फुले संगम आहे, अतिशय हलकी जमीन आहे. हे बघू शकता तुम्ही जमीन. हे का मित्रांनो, खडकाळ जमीन आहे. हे फुले संगम मित्रांनो, आपण बैलाच्या सहाय्यानं पेरलेला आहे मित्रांनो. दोन्ही सोयाबीन मधलं अंतर 16 इंच आहे. हे काही मित्रांनो, आपण शाखेत औषध मारल्या होत्या, परंतु मेलं नाही मित्रांनो. आता हे उपरण्याचं जे काम जे आहे, महागी पडलं मित्रांनो. महागी उघाड असल्यामुळे उपडणं आलं तर कापून कापून घेतलं तर आपल्या बैलाला हे होते मित्रांनो, वाही करायच्या वेळा अवघड होते नांगर धरले की. ह्या पावसामुळे मुळे असे वाढल्यात. हे आपल्याला माती झडकावं लागते. मातीचं आपल्या जमिनीमध्ये मातीचं प्रमाण ह्या कमी आहे, म्हणून ह्याला थोडी हाडकले की हे बनवून टाकावं लागते बाहेर. काल एक वावर झालं होतं मित्रांनो, आज एक झाले, आज होऊन जाते आपलं उत्पन्न. काल थोडी झाडं लावल्या पण आपल्याला थोडी टाईम लागला. आता पाऊस पडल्यामुळे जमीन मऊ झाली आहे मित्रांनो. एक कणावर असं आहे सोयाबीन आपले. हे जास्त लेटला येते मित्रांनो, हलक्या जमिनीला चालत नाही, परंतु आपण घेतल्या हलक्या रानाला. वाळलं नाही, थोडी पाणी होतं बोरला म्हणून वाळलं नाही मित्रांनो. आज बी काय झाड लावायचे राहिले, आता उपडण्याचं काम जे मित्रांनो.
मला उपडणं झाल्यावर दाखवतो मित्रांनो कसं दिसलं वावर, आता कसं दिसलं. हे काही कामाला येत नाही आपल्याकडे सध्याला कुरडू. काही का <laughs> हे तर काही कामाला येत असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कुरडू हर क्षेत्रामध्ये आढळते मित्रांनो. ह्याचा काही उपयोग होत असला तर नक्की सांगा.